May I come in? नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. गुड न्यूज, एक खुश खबर आहे मित्रांनो, तुम्हाला प्रत्येकाला आता इंग्रजीमध्ये 10 मार्क मिळणार. कसे? मेहनतीने मिळणार मित्रांनो. त्यासाठी काय करायचं? Language Study हा भाग मित्रांनो यावर्षी असा आहे, बऱ्याच वर्षापासून ऍक्च्युली या भागात तुम्हाला 10 मार्क मिळतील, फिक्स आहे ते 10 मार्क मित्रांनो. इथं 10 पैकी 10 मार्क कसे मिळवायचे? कुठलाही शामडा पोरगा जरी असला ना तर या घटकात 10 पैकी 10 मार्क मिळणार. आजची व्हिडिओ अशी बनणार आहे ना की 10 पैकी 10 मार्क तुमच्या खात्यात झटक्यात फटक्यात एकदम वाटावट खटाखट जमा होणार आहे. त्यामुळे पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, झटाझट या व्हिडिओला शेअर पण करून टाका. बघा मित्रांनो, झटापट कटाकट वटावट या ठिकाणी आपला प्रश्न समजून घ्या. मित्रांनो इथे 2 प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक ए मध्ये क्वेश्चन नंबर 1 जो आहे बघा, क्वेश्चन नंबर 1 जो आहे त्याच्यामध्ये ए जो आहे तो 8 मार्काचा आहे, ज्याच्यामध्ये 6 प्रश्न दिले जातात, 6 पैकी 4च सोडवायचे. आणि बी जो आहे तो 2 मार्काचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही ऑप्शन्स असतात. तर इथे मित्रांनो ए जो आहे do as director, इथे 8 पैकी 8 मार्क कसे मिळतील आणि बी मध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क कसे मिळतील हे सांगणार आहे. इथे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतातच, प्रत्येकाला मिळू शकतात मित्रांनो. त्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण नीट मन लावून बघा. अशी बघा ना मित्रांनो, मला आजूबाजूला दुसरं काहीच नाही पाहिजे. मोबाईल घेऊन एका कोपऱ्यामध्ये या, आजूबाजूला टीव्ही असेल, कोण गप्पा टप्पा मारत असेल, त्या सगळ्या गप्पा टप्पा ज्या आहेत ना त्या बाजूला राहू द्या, फक्त फोकस या व्हिडिओकडे राहू द्या आता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण सगळ्यात पहिली गोष्ट, याच्यातला पहिला प्रश्न काय असतो, कधी सुद्धा इथे तुम्हाला पहिला जो प्रश्न आहे तो काय असतो, complete the word by using correct letter. मित्रांनो हा प्रश्न कोणीही सोडू शकतो मित्रांनो. चौथी पाचवीतला मुलगा ज्याने अजूनपर्यंत अभ्यास नाही केला इंग्रजीचा, असा कुठलाही मुलगा. इथे तुम्हाला 4 अपूर्ण शब्द दिले जातील. कसे दिले जातील? अपूर्ण शब्द. हे शब्द आपल्याला पूर्ण करायचे आहेत. एकदम इझी आहे बघा. ENG इथं काय असेल? L असेल. ENGLISH झालं मित्रांनो. आपण उत्तर लिहिताना E असं आपण उत्तर लिहिताना ENG L च्या खाली रेष मारायची, ISS संपला ना मित्रांनो. अर्धा मार्क तुमच्या खात्यात झटक्यात जमा. अरे किती सोपा प्रश्न आहे. त्याच्यानंतर इथं पहा TRAINI टाकला की ट्रेन झाली, GREAT great झाला, WORDS words झालं. तर मित्रांनो मला सांगा काय अवघड आहे का याच्यामध्ये? इथे मित्रांनो कुठलाही आपला मुलगा असू द्या, महादू खंडू पांडू धोंडू कोणी असू द्या, अर्धा मार्क इथं, अर्धा मार्क इथं, अर्धा मार्क इथं, अर्धा मार्क इथं झालेला भावांना 2 मार्क फिक्स. काय अवघड आहे इथं? एकदम इझी, एकदम इझी. कोणालाही 2 मार्क मिळू शकतात मित्रांनो. त्यामुळं या प्रश्नाची तयारी करा. या प्रश्नाच्या तयारीसाठी काही जुन्या प्रश्नपत्रिका घ्या, त्यातले Language Study जे प्रश्न आले होते तुम्हाला ते प्रश्न जे आहेत त्यांचा नीट अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला खूप सारा फायदा होऊ शकतो. पुढे बघा मित्रांनो, एक दुसरा प्रश्न याच्यामध्ये असतो. आ हा हा, काय बाबा प्रश्न आहे, एवढं सोपा प्रश्न असू शकतो काय कधी? हा प्रश्न बघा, put the word in alphabetical order. मित्रांनो, सोपं जरी असलं ना तर जास्त सोप्यावर घ्यायचं नाही, कधी कधी घाई गडबडीत गडबड होऊ शकते, चुकू शकतं. याच्यामध्ये जे दोन प्रश्न असतात, पहिला प्रश्न लय भारी आणि दुसरा जो प्रश्न आहे ना थोडा डोक्याला ताप असतो, जास्त डोक्याचा विचार करायचा असतो. बघा तुम्हाला सांगतो, तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला बघा अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे ABCD प्रमाणे, म्हणजे सुरुवातीचं जे काही लेटर आहे ते अल्फाबेटमध्ये पहिलं कोणतं आहे. आता इथे बघा, इथं W ने सुरुवात झाले, इथं M ने सुरुवात झाले, ऍपलची ए पासून, ऑरेंजची ओ पासून. आता अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये अल्फाबेट्समध्ये सगळ्यात अगोदर या चौघांपैकी कोण येतं? ए एक नंबरला आहे, म्हणजे तुम्ही इथं उत्तरामध्ये आधी ऍपल लिहाल. ओके, ऍपल, ओके झालं, ऍपल लिहिलं. आता नंतर W, M आणि ओ याच्यामध्ये दोन, याच्यामध्ये कोण येईल अगोदर बघा, A B C D E F G H I J K L M. तर 2 नंबरला आला एम, एम नंतर एन ओ, 3 नंतर आला ओ, नंतर P Q R S T U V W हा 4 नंबरला झालं ना भावांनो, लावा नंबर. नंतर ऍपल नंतर आला मेक, मेक नंतर आला ऑरेंज, ऑरेंज नंतर आला राईट. मित्रांनो कोणीही असू द्या ना, त्याला इथं आउट ऑफ मार्क मिळू शकतात. कोणीही असू द्या, कितीही मुलगा असू द्या ढबू, त्याला इथं मार्क मिळणार जास्त, एक मार्क फिक्स. आता इथं एक प्रॉब्लेम असतो. इथे काय प्रॉब्लेम बघा, इथं सगळ्यांची सुरुवात डी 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 पासून झाले. अच्छा मारी बटर खारी, हे तर तापच झाला ना भाऊ. आता कुणाला एक नंबरला लिहायचं, आता काय करायचं, टेन्शन नाही घ्यायचं मित्रांनो. आता डी नंतर काय आलंय, इथं डी नंतर आलाय ई, बरोबर. इथं डी नंतर आलाय आर, इथं डी नंतर आलाय आय, अग बाय, आणि इथं डी नंतर आलाय आय, अग ग ग ग, इथं दोन ठिकाणी आय आलाय. आता मोठा प्रश्न पडला. आता मला सांगा की ह्याच्यामध्ये ई, आर आणि आय मध्ये पहिला कोण येतो अल्फाबेटमध्ये? बघा A B C D E येतो पहिला. पहिला ई येतो म्हणजे तुमचा डिझाईन जो आहे तो फायनलला झाला एक नंबरला. चला मी लिहिला पहिला डिझाईन. ओके लिहिला. आता बघा डिझाईन नंतर बघा काय, A B C D E नंतर एफ जी एच आय येतो. डी नंतर आय येणार बरं का, नंतर मग आर येईल, डी नंतर आय येणार. अरे पण इथं दोन ठिकाणी आय आहे ना, गडबड झाली बाबा, आता काय करायचं? मग तिसरा कोण आहे? यस, इथं आहे यस आणि इथं आहे पी. मग आता मला सांगा, यस आधी येतो का पी येतो? A B C D E F, A B C D E F G H I J K L M N O P येतो अगोदर, नंतर पी क्यू आर एस. म्हणजे 2 नंबरला हा आला, 3 नंबरला हा आला आणि हा बिचारा उरला तो गेला 4 नंबरला. 2 नंबरला काय? डिप्लोमा, डिप्लोमा. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट येईल, मग डिस्ट्रिक्ट लिहा आणि डिस्ट्रिक्ट नंतर येईल ड्रीम. आयला ड्रीम शेवटी आलं रे, ड्रीम स्वप्न सगळ्यात शेवटीच पूर्ण होतं ना. अगोदर बराच डोक्याला ताप असतो, बरीच मेहनत घ्यावी लागते, बरंच या ठिकाणी तुम्हाला म्हणजे बराच दुःख सहन करावं लागतं आणि शेवटी आपल्याला ड्रीम मिळते, हे लक्षात घ्या. आता बघा, हा एक प्रश्न खूप सोपा असतो. पहिला प्रश्न एकदम भारी आणि दुसरा लय भारी असतो. दुसऱ्याला थोडं डोकं चालवायला लागतं, पहिल्याला कमी डोकं चालवायला लागतं. पण या प्रश्नामध्ये सुद्धा कुठलाही विद्यार्थी असू दे, अभ्यास करा नका करू, कुठल्याही विद्यार्थ्याला इथं 1 आणि 1 2 मार्क. म्हणजे मित्रांनो बघा, तुम्हाला इथं पहिल्या प्रश्नातले 2 आणि दुसऱ्या प्रश्नातले 2, इथं तुमचे 4 मार्क फिक्स झाले, बरोबर. इथं 6 टोटल असे प्रश्न असतात छोटे छोटे, 6 पैकी 4 कुठले तरी सोडवायचे असतात. आता या 2 नंतर हा तिसरा प्रश्न आहे ना, इथं थोडासा तुम्हाला त्रास होऊ शकतो याच्यामध्ये, पंक्च्युएट the following. आता याच्यात एक तुम्हाला सांगतो, ट्रिक सांगतो. इथं काय असतं की शक्यतो जास्तीत जास्त वेळा ना इथं वाक्य जे असतं ते कोणीतरी म्हटलेलं आहे, एखादं वाक्य बघा कोणाच्या तरी तोंडून ते वाक्य आलेलं असते. आता उदाहरणार्थ इथे बघा काय, then stay with me tonight, म्हणजे आज माझ्यासोबत थांब. She said, she said म्हणजे ती म्हणाली. आता ती काय म्हणाली बाबा, ती हे म्हणाली. आता काय म्हणाली ते जाऊ दे, हे म्हणाली, हे म्हणाली बाबा, हे वाक्य ती म्हणाली, she said आलं हे म्हणाले. किंवा he ask, हा म्हणाला, त्याने विचारलं, बरोबर. आता हे she said तिच्या तोंडातून हे वाक्य आलेलं आहे आणि ह्याच्या तोंडातून हे वाक्य बाहेर आलेलं आहे. तर ते जे वाक्य दोघांच्या तोंडामधून बाहेर आले ना, त्याला डबल इन्व्हर्टेड कॉम्यामध्ये लिहा. म्हणजे ह्या संपूर्ण वाक्याला डबल इन्व्हर्टेड कॉम्यामध्ये लिहायचं. आता then जो आहे, कुठेही आपण ज्यावेळेस इंग्रजी वाक्याची सुरुवात करतो त्यावेळेस ती जी सुरुवात आहे ती कशापासून होते, ती सुरुवात होते कॅपिटल लेटरने. मग इथं देनची सुरुवात आहे ना, कॅपिटल जो आहे तो टी कॅपिटल असेल. Then बाकी जसं आहे तसं लिहा, stay with me, with me, with me tonight झालं. आता याला आपण कशामध्ये लिहिलं बाबा, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहिलं. हे तिच्या तोंडून बाहेर पडलेलं वाक्य डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहिलं आणि त्याच्यानंतर she said लिहायचं, पण त्याच्या अगोदर कॉमा द्यायचा कधी सुद्धा, कॉमा, बरोबर. कॉमा देऊन आणि मग she said लिहायचं, she said, okay. संपला विषय, झाला पूर्णविराम, आपलं वाक्य पूर्ण झालं. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला 1 मार्क इथं मिळणार आहे. म्हणजे आता इथं बघा, आता सेम इथं आहे he ask. आता याने विचारलं, याच्या तोंडामधून हे वाक्य बाहेर पडलं. आता हे जे वाक्य लिहिताना इथं बघा डब्ल्यू आपला काय लिहिला पाहिजे बघा, कॅपिटल लिहिला पाहिजे, डब्ल्यू वॉट्स, आणि अपॉस्ट्रॉफी एस आपण लिहितो. What's your name, what's your name. आता बघा या ठिकाणी what's your name little one, what's your name little one, little one. आता हा जो आहे तो प्रश्न विचारलाय, हा काय विचारलाय? प्रश्न विचारलाय. मग प्रश्न विचारलाय म्हणजे इथं प्रश्नचिन्ह, व्हॉट्स युअर, व्हॉटने सुरुवात झाली ना, व्हॉट म्हणजे काय, व्हॉटने सुरुवात झाली म्हणजे तो प्रश्न विचारलाय. मग इथं प्रश्नचिन्ह देऊन आपण काय केलं, प्रश्नचिन्ह दिलं आणि त्याच्यानंतर इथं डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये हे वाक्य लिहिलं आणि मग इथं कॉमा देऊन आपण काय करणार, he ask हे लिहिणार, he ask. तर he ask आणि त्याच्यानंतर आपला आला पूर्णविराम. तर एकंदरीत बघा याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल ना याचा, तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि मग आपण पटकन पुढे जाऊयात. येस, तर बघा या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याला काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा आता इथं समजा इथं कॉमन नाही दिला तरी चालेल साधारणतः. बघा तर आपल्याला आता इथे बघा ही दोन वाक्य अशी तयार केली, इथं थोडासा आपल्याला त्रास होऊ शकतो, पण मी सांगितलेलं आहे कशा प्रकारे आपल्याला या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता पुढे जाऊयात. बघा पुढचा मुद्दा हा खूप सोपा आहे मित्रांनो, हा खूप सोपा मुद्दा असतो. इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे आपल्याला बघा की make 4 word minimum 3 letters each using the letters in the word. आता हे जे ग्रँडफादर हा जो एक शब्द आहे याच्यामध्ये जी काही अक्षर आहे, लेटर्स आहेत, त्याच्यापासून तुम्हाला आता शब्द तयार करायचे 4, आणि हे शब्द तयार करताना 3 मिनिमम या ठिकाणी लेटर्सचे करायचे. आता इथं बाबा पहिला ग्रँड हा येईल, ग्रँड हा एक शब्द झाला, फादर हा एक शब्द झाला, THE इथं द एक शब्द तयार होईल तुमच्याकडं, त्याच्यानंतर या ठिकाणी HER हर हाचा एक शब्द तयार होईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी शब्द तयार होऊ शकतो. इथं अँड म्हणून हा एक शब्द या ठिकाणी आपल्याकडे तयार झाला. त्यानंतर आपल्याकडे बघा E 8 E आहे का, ई आहे, ए आहे, टी हा घेऊन इट शब्द तयार होईल, बरोबर. तर अशा प्रकारे हा शब्द आपल्याकडे या ठिकाणी तयार करू शकतो आपण. ओके, तर या किंवा एन ई आणि टी घेऊन नेट तयार शब्द, नेट तयार होईल, किंवा TEN घेतलं की टेन शब्द तयार होईल. तर असे या ठिकाणी आपल्याला 4च लिहायचे, बरेच झाले पण लिहायचे किती, 4च लिहायचे. तर हा जो चौथा प्रश्न आहे याच्यामध्ये तर तुम्हाला आरामात 2 पैकी 2 मार्क मिळू शकतात. बघा तुमच्या लक्षात आलं ना, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे 4 प्रश्न जर तुम्ही बघितले तर इथं तुम्हाला 1-2 मार्क आरामात मिळतात, इथे तुम्हाला 2 मार्क आरामात मिळतात अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये. इथं थोडीशी गडबड झाली तर ठीक आहे, पण इथं तुम्हाला 2 मार्क मिळू शकतात या प्रश्नामध्ये. म्हणजे इथे तुम्हाला 6 मार्क तर मिळतील या 4 प्रश्नांमध्ये, इथं जर गडबड झाली तर. आणि अजून 2 प्रश्न आपल्याकडे बाकी आहेत, अजून 2 प्रश्न बाकी आहेत, ते सोपे आहेत. आता त्या 2 प्रश्नांमधून एक प्रश्न जरी सोपा असला, तो जरी सोडवला तर 2 मार्क फिक्स, म्हणजे 8 मार्क झाले आपले.
बघा त्याच्यातला हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न बघा एकदम भारी आहे. कसा विषय माहिती का याच्यामध्ये, इथं काय दिलं आपल्याला की write the related word as shown in the example. आता बघा एक्झाम्पल मध्ये आता स्कूलशी रिलेटेड स्टुडंट एक शब्द असतो. स्टुडंट नंतर मग इथं मी लिहितो टीचर, स्टुडंट लिहिला, स्टुडंट नंतर आता कुठला दुसरा शब्द येणार, टीचर, बरोबर. टीचर नंतर आपल्याकडे येईल प्रिन्सिपल येईल, प्रिन्सिपल नंतर आपल्याकडे अजून स्कूलशी रिलेटेड शब्द काय येतील बाबा, टीचर झालं, त्याच्यानंतर स्कूलशी रिलेटेड शब्द तुमच्याकडे ब्लॅकबोर्ड येईल. स्कूलमध्ये काय काय असतं, ब्लॅकबोर्ड असतो. त्याचबरोबर स्कूलमध्ये आणखी काय असतं, चॉक असतात, डस्टर असतं, बेंच असतं, प्ले ग्राउंड असतो स्कूलमध्ये. तर ते सगळे स्कूलशी रिलेटेड जितके काय तुम्हाला शब्द या ठिकाणी इथे लिहिता येईल तितके शब्द तुम्हाला, तितके म्हणजे नाही लिहायचे, फक्त चारच शब्द लिहायचे. बघा स्टुडंट्स झालं, टीचर झालं, ब्लॅकबोर्ड झालं, क्लासरूम झालं, बरोबर. ब्लॅकबोर्ड लिहिलं तुम्ही समजा, ब्लॅकबोर्ड, आता व्हाईट बोर्ड आला, त्याच्यानंतर क्लासरूम आलं, त्याच्यानंतर ग्राउंड झालं, बरोबर, ग्राउंड झालं, झाले इथे एवढे शब्द. आणखी बाकी लिहा, चॉक लिहा, डस्टर लिहा, हेडमास्टर लिहा किंवा प्रिन्सिपल लिहा. तर असे बरेचसे शब्द या ठिकाणी तुम्हाला इथे लिहिता येतील. म्हणजे इथं जे आहेत हे आपल्या हातातले मार्क आहेत, इथे सुद्धा तुम्हाला 2 मार्क आरामात मिळू शकतात. कधी कधी वॉटर शब्द येईल, वॉटरशी रिलेटेड कोल्ड येईल, हॉट येईल, अशा प्रकारे बाबा कलरलेस येईल, अशा प्रकारे बरेचसे शब्द तुम्हाला याच्याशी रिलेटेड येईल. ड्रिंक वगैरे, आपल्या ड्रिंकिंग वगैरे अशा प्रकारचे शब्द येऊ शकतात. आणि इथे एक सोपा प्रश्न असतो, इथे गडबड होऊ शकते. इथे काय माहितीये का, एक वर्ड चेन तुम्हाला तयार करायची असते, वर्ड चेन. आणि हा सोपा प्रश्न आहे. वर्ड चेन म्हणजे काय, वर्ड चेन तयार करत असताना ती सुद्धा बघा, इथं समजा डिक्शनरी आहे, तर डिक्शनरीच्या शेवटी वाय आहे, तर वाय पासून तयार होणारा शब्द लिहायचा आहे. पण इथं काय विचारलंय, वर्ड चेन तयार करायचे पण नाऊनची. इथं नाऊन आलं ना, ते वर्ड चेन तयार करत असताना तिथं तुम्हाला नाऊनच शब्द आला पाहिजे, नाऊनच आला पाहिजे तो. तुम्ही ऍडजेक्टिव्ह लिहिलं किंवा तुम्ही या ठिकाणी इतर काही ऍडजेक्टिव्ह लिहिलं किंवा दुसरं काही लिहिलं तुम्ही या ठिकाणी, समजा तुम्ही क्रियापद लिहिलं, व्हर्ब लिहिलं, तर तुमचं उत्तर चुकू शकतं. इथं नाऊनच असलं पाहिजे. आता वाय डिक्शनरी हे एक नाम आहे, तसं वाय पासून तयार होणार बघा याक, हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला एक नाऊन मिळेल, म्हणजे नाम आहे एका प्राण्याचं. त्यानंतर काईट जर तुम्ही बघितलं, के शेवटी बघा वाय पासून तुम्ही याक आला, के पासून तुमच्याकडे काय तयार होईल, काईट तयार होईल. काईट नंतर ई आहे, ई पासून एलिफंट होईल, आणि एलिफंट नंतर टी आहे, मग टी पासून तुम्ही काय लिहा, टी पासून तुम्ही टायगर लिहा, तुम्ही ट्री लिहा, तुम्हाला जे लिहिता येईल ते तुम्ही लिहा. बरेचसे आहेत आपल्याकडे या ठिकाणी. समजा ट्री लिहिलं मी, ट्री लिहिलं, तुम्ही टायगर लिहू शकता, टेलिफोन लिहू शकता, जे काही नाऊन तुम्हाला लिहिता येईल ते लिहू शकता. त्यामुळे इथं खूप सोपा प्रश्न असतो हा. इथे सुद्धा प्रत्येक बरोबर उत्तराला स्पेलिंग इथे या ठिकाणी तुमची चुकली नाही पाहिजे. स्पेलिंग चुकवू नका, म्हणजे मार्क तुमचे जाणार नाहीत. म्हणजे इथे एक 2 मार्क तुम्हाला मिळतील. ऍक्च्युअली 6च्या 6 प्रश्न सोपे असतात, हे तुमच्या लक्षात आलं असेल.
हा प्रश्न तसं बघायला गेलं तर खूप संपूर्ण प्रश्न खूप सोपा आहे. म्हणजे क्वेश्चन नंबर ए जो आहे, क्वेश्चन नंबर फर्स्ट मधला जो ए आहे, तर या फर्स्ट मधल्या ए मध्ये कुठल्याही विद्यार्थ्याला बघा, क्वेश्चन नंबर 1 मधल्या ए मध्ये कुठल्याही विद्यार्थ्याला 5 4 पैकी सॉरी 8 पैकी 8 मार्क मिळू शकतात. इथे बघा, इथे 8 मार्क झाले. आता पुढचा एक प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी बघून घेऊयात. बघा पुढचा जो प्रश्न आहे बी, बी मध्ये बी तुम्हाला 2 मार्कसाठी इथं थोडासा स्ट्रगल करावा लागू शकतो, तरी सुद्धा याच्यामध्ये 1 मार्क फिक्स आहे, 1 मार्क कोणालाही मिळू शकतात. फक्त दुसरा जो 1 मार्क आहे म्हणजे बी जो, याच्यामध्ये 2 प्रश्न असतात. पहिल्या प्रश्नात थोडीशी गडबड होऊ शकते, दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये 1 मार्क फिक्स आहे, ते तुम्हाला सांगतो कसे. तर पहिल्या प्रश्नामध्ये काय प्रॉब्लेम होतो माहितीये का, बऱ्याच मुलांना वाक्य तयार करताना गडबड होऊ शकते. Make meaningful sentence by using given phrase throw away. आता इथं थ्रो अवे हा जो शब्द आहे, थ्रो अवे, याच्यापासून तुम्हाला एक मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायचं आहे, हे जे फ्रेजेस, किंवा we watch the latest movie, we watch the latest movie, आम्ही जो लेटेस्ट चित्रपट बघितला तो खूप चांगला होता, तो इतिहासावर आधारित होता, बरोबर ना, ऑन रिअल स्टोरी वगैरे तुम्ही म्हणू शकता. ऍड क्लॉज म्हणजे इथं जे हे जे वाक्य आहे, हे जे एक वाक्य आहे त्याला जोडून तुम्ही दुसरं एक वाक्य तयार करायचंय जेणेकरून त्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे. तर हे तयार करताना बघा साधारणतः कसं तयार होतं. बघा इथे तुम्ही जर बघितलं तर इथं बघा, my mom throw away my old textbook, बाबा फेकून दिले. आता इथे बघा we watch the movie, इथे तुम्हाला हे वाक्य दुसरं वाक्य जोडायला सोपं असतं. Which was the latest release, हा नुकताच रिलीज झाला होता तो आम्ही विच, किंवा असंही म्हणू शकतो I watch the movie which was base on history, इतिहासावरती अवलंबून होता. मग अशा प्रकारे आपल्याला ते लिहिता येऊ शकतं. फक्त इथे जर तुम्हाला जर काय प्रॉब्लेम आला सेंटेन्स बनवताना तर एखादा मार्क इथे कदाचित जाण्याची शक्यता असू शकते, ज्या विद्यार्थ्याला नॉर्मली सेंटेन्स किंवा वाक्य बनवता येत नाही, परंतु ज्याला बनवता येतात छोटी छोटी वाक्य बनवू शकतो तो या ठिकाणी इथे एक मार्क मिळू शकतो. परंतु इथे दुसरा जो प्रश्न आहे याच्यामध्ये तुम्हाला एक मार्क आरामात मिळू शकतात. इथे बघा add a prefix or suffix to make new word. आता इथं मॅजिक हा जो शब्द आहे याच्या पुढे किंवा याच्या अगोदर काही शब्द आपल्याला जोडायचे आहेत, प्रोफिक्स जोडायचा किंवा सफिक्स जोडायचा आहे, तर तो जोडल्यामुळे अगोदर किंवा नंतर काही शब्द जोडल्यामुळे एखादा नवीन शब्द तयार होऊ शकतो, तो तयार करायचा आहे. जसं मॅजिक पासून आपल्याकडे मॅजिकल शब्द तयार होईल, मॅजिक पासून मॅजिकल तयार शब्द होईल, आणि सक्सेस पासून तुम्हाला अनसक्सेस हा सुद्धा शब्द तयार होईल, अनसक्सेस, किंवा सक्सेसफुल प्रत्यय लावून पुढे सक्सेसफुल असा सुद्धा शब्द तयार होईल. म्हणजे इथं अर्धा इथं अर्धा तुम्हाला या ठिकाणी एक मार्क इथे मिळू शकतात. म्हणजे इथे तुम्हाला एक मार्क. आता ह्या दोघांपैकी तुम्हाला एक तर हा प्रश्न सोडवा किंवा हा प्रश्न सोडवा, दोघांपैकी एक सोडवायचा आहे. माझ्या मते हाच सोडवा, इथे तुम्हाला मार्क मिळण्याची शक्यता दाट आहे. इथं वाक्य बनवताना कधी कधी गडबड होऊ शकते. मॅजिक, बरोबर, he impress me with his magic trick. Okay, त्यांनी मला इम्प्रेस केलं त्याच्या मॅजिक ट्रिक वरून. आणि सक्सेस मधून काय होईल बाबा, success required hard work and hard work किंवा सक्सेस रिक्वायर्ड नुसतं हार्डवर्क लिहिलं तरी सुद्धा तुम्हाला तिथं मार्क मिळू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओचं जे थंबनेल होतं त्यानुसार तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक विद्यार्थ्याला 10 मार्क मिळू शकतात जर आपण या घटकाचा अभ्यास चांगला केला, या घटकाचा अभ्यास मन लावून जर केला तर प्रत्येकाला इथे 10 मार्क आरामात मिळू शकतात मित्रांनो. तर आजच्या चर्चेमध्ये इथं थांबतोय, पण थांबण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी सांगणार आहे. तर त्या इम्पॉर्टंट गोष्टी कुठल्या? दोन मुद्दे आहेत. एक गणिताशी रिलेटेड आहे, कारण आपल्या YouTube चॅनलचं नावच क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी आहे. कारण इंग्लिशचा पेपर 1 मार्चला आहे, तो झाल्यावर हिंदी आणि नंतर लगेच गणिताचा पेपर आहे आणि यावर्षी गणिताच्या पेपरला फक्त एकच दिवस सुट्टी आहे. त्यामुळे त्या एका दिवसामध्ये काय काय करायचं, कुठला कुठला अभ्यास करायचा हा मोठा प्रश्न असेल. मग यासाठी तुम्हाला सांगतो की गणिताचा अभ्यास तुमचा चांगला व्हावा किंवा गणिताची तुमची एकदम योग्य प्रश्नांचीच तयारी झाली पाहिजे, इम्पॉर्टंट प्रश्नांचीच तुमची तयारी झाली पाहिजे, तर त्यासाठी एक कोर्स बनवला आपण गणिताचा. तो कोर्स काय आहे माहिती आहे का? त्या कोर्समध्ये गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर जवळपास 3 ते 4 व्हिडिओज आहेत. आणि या व्हिडिओमध्ये काय की गणिताच्या सगळ्या महत्त्वाच्या संकल्पना, सगळी महत्त्वाची सूत्र असतील आणि त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली इम्पॉर्टंट गणित असतील त्याच्यावरती आपण त्या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर काही नोट्स सुद्धा तुम्हाला तिथं अभ्यासाला मिळतील. आता या कोर्समध्ये आनंदाची बाब काय आहे, हा कोर्स तुम्हाला कुठे मिळेल? आपल्या ॲपवरती. आपलं जे मोबाईलचं ॲप आहे क्रिएटिव्ह मॅथ मराठी आपलं ॲप आहे, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन क्रिएटिव्ह मॅथ मराठी टाकलं की ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकताय. या ॲपवर हा जो कोर्स आहे तुम्हाला परचेस करायचा आहे. आता इथं परचेस करायला मोठी ऑफर आहे. तसं बघायला गेलं तर या कोर्सची प्राइस आहे 499 रुपये. 499 रुपये मला माहिती आहे, आता पेपर जवळ आले म्हणजे तुम्ही एवढा खर्च करू नाही शकत, त्यामुळे आपण खूप मोठी ऑफर देऊन हा कोर्स फक्त आणि फक्त 99 रुपयालाच तुमच्यासाठी आणलेला आहे. फक्त 99 रुपये. 499 रुपयाच्या ऐवजी तुम्ही फक्त 99 रुपयामध्ये हा कोर्स परचेस करू शकताय, फक्त 99. तर सध्या ऑफर आहे फक्त 99, तर ऑफर संपायच्या आत तुम्ही हा कोर्स परचेस करा, जेणेकरून तुम्हाला खूप सारा फायदा होऊ शकतो. त्यामुळे फक्त 99 रुपयामध्ये नंतर तुम्ही हा कोर्स तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही परचेस करू शकताय, पण लवकर परचेस केला, ऑफर आहे चांगली, फक्त 99 रुपयाला कोर्स मिळेल. ओके, तर आता गणिताचा विषय झाला. आता दुसरा सगळ्यात इम्पॉर्टंट विषय, आता इंग्लिशकडे आपण परत येऊयात. इंग्लिशमध्ये जर आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असेल तर दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे इम्पॉर्टंट नोट्स आपल्याला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकांच्या PDF पाहिजे, जेणेकरून त्या जुन्या प्रश्नपत्रिका जर सोडवल्या तर खूप चांगला तुमचा अभ्यास होईल. मग आता ह्या जुन्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट नोट्सच्या PDF तुम्हाला मी फ्रीमध्ये देणार आहे. तर आता ह्या तुम्हाला कशा डाउनलोड करायच्या इम्पॉर्टंट नोट्सच्या PDF आणि त्याचबरोबर सर्व जुन्या प्रश्नपत्रिकांच्या PDF या कशा डाउनलोड करायच्यात, यासाठी आपण गुगलवरती जाऊ. आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे आपण या सगळ्या नोट्स आणि जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकतो. तर जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट नोट्ससाठी इंग्रजी विषयाच्या आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका. काय करायचं आहे, जुन्या प्रश्नपत्रिका. इंग्रजीमधून टाईप केलं तरी चालेल, जुन्या प्रश्नपत्रिका. आणि जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर इथे बघा आपल्याकडे एक या ठिकाणी अशा प्रकारची वेबसाईट येईल, दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका question paper creative math Marathi असं नाव येईल. इथे IMP नोट्सवर क्लिक केलं की IMP notes पण मिळतील, पण आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवरती क्लिक करू. जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला काय मिळेल की बघा इथं सगळ्या जुन्या, आता इंग्रजी विषयाच्या पण सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला इथे मिळतील आणि मराठीच्या पण सगळ्या विषयांच्या, पण इंग्रजीच्या सर्व वर्षाच्या म्हणजे आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सर्व प्रश्नपत्रिका इथे मिळतील. इथे जर क्लिक केलं तर बघा इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळाल्या, मार्चपासून सप्टेंबर नोव्हेंबर सगळ्या. आता मी समजा मार्च 2020वर क्लिक केलं तर मला इथं 2020ची प्रश्नपत्रिका मिळेल. ओके, आता समजा मला या ठिकाणी हे इथून ही डाउनलोड करू शकता तुम्ही, ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. आता इंग्लिशच्या नोट्स हव्या असतील तर इथं बघा नोट्सचा एक ऑप्शन आहे, बरोबर. आता नोट्सचा ऑप्शन इथं लॅपटॉपमध्ये तुम्हाला असा दिसेल, परंतु तुम्ही जर मोबाईलमध्ये जर उघडलं तर मोबाईलमध्ये तुम्हाला हे अशा प्रकारे हा बार दिसणार नाही. तुम्हाला उजव्या बाजूला 3 आडव्या रेषा दिसतील मोबाईलमध्ये, बघा 3 आडव्या रेषा, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स, दहावी परीक्षा प्रश्नपेढी, घटक चाचणी वगैरेच्या प्रश्नपत्रिका या सगळ्या गोष्टी दिसतील. तर मग याच्यामध्ये IMP नोट्सवर क्लिक करायचं आहे. IMP नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला गणित 1, 2, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान यांच्या नोट्स बघायला मिळतील. मग मी इंग्लिशवर क्लिक केलं तर इंग्लिशवर क्लिक केलं तर ह्या इंग्रजीच्या नोट्स तुम्हाला मिळतील. मग या इंग्लिशच्या नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. ठीक आहे, तर ह्या डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा. ओके, धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना.